आहे, पहिल्यांदा आलोय. मी बऱ्याच वेळा असा चाललेला जाऊ जाऊ, पण पहिल्यांदा.
काही नसला तरी चालेल, पण आपल्याला चलचित्र हवंय.
चलचित्र पाहिजे बघा. झालं. पालखीमध्ये काय बदल झाला तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे पूर्वीची पालखी आणि आताची पालखी यामध्ये दरवर्षी बघायला गेला तर पालखीलाच भेटते ही, अशी कधी भेटत नाही. कसा वाटतंय हा पालखी सोहळा? पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो, रात्रीची वेळ आहे आणि रात्रीच्या वेळेमध्येच आम्ही आज चाललोय ते म्हणजे भाल विठ्ठलवाडी येथे. आजच विठ्ठलाचा सोहळा संपन्न झालेला आहे आणि ठीक रात्री साडेनऊ वाजता पालखी मिरवणूक विठ्ठलाची निघते. ही पालखी मिरवणूक पेण तालुक्यात खूप प्रसिद्ध आहे. पेण तालुक्यात नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यात ही टॉपची पालखी मानली जाते आणि ती त्या पालखीचं काय वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. रोहितच्या सोबतच आज भाल विठ्ठलवाडी येथे चाललेलो आहे. आम्ही आलो होतो ते म्हणजे गोना म्हात्रे विद्यालय भाल आणि इथेच गाडी ठेवलेली आहे. त्याचं रिझन म्हणजे गाडी पार्किंगला पुढे जागा नाही, म्हणजे जागा पार्किंगला खूप सारी जागा आहे, पण एकदा जर पालखी आली ना या दिशेने की तुम्हाला मग गाडी काढता येणार नाही. त्यामुळे ही गाडी अगोदरच शंभर दोनशे मीटर अंतरावर गाडी पार्किंगला ठेवायला लागते. हा बघा इथे राम मंदिर आहे. जे कधी ना भेटणारे मित्र असतात ना ते पण या उत्सवाला भेटतात.
बालगावन फुलला हरिनामाचा मला हो, बालगावन फुलला हरिनामाचा मला हो. विठ्ठल रखुमाई विटेवरी गोत्यांचा लागला लळा हो, विठ्ठल रखुमाई विटेवरी गोत्यांचा लागला लळा हो.
मित्र बघा, विठ्ठलाची आरती झालेली आहे आणि थोड्या वेळातच आता प्रदक्षिणा होणार आहे. म्हणजे प्रदक्षिणा हे समोर जो अंगण आहे त्यामध्ये प्रदक्षिणा होणार आहे.
भालगावचे धडाडीचे कार्यकर्ते आज आपण बघितलं असेल कालपासून खूप मेहनत घेतली पालखीसाठी. परेश भाई thank you. आपले सबस्क्रायबर फॉलोअर पण इथे भेटतात. Thank you दादा. कुठला?
सर्व व्हिडिओ रसायनी वाशिवली.
वाशिवली. Thank you काका. किती बैलगाड्या आहेत टोटल यावेळी? दोनच आहेत फक्त, जास्त नाही का?
गाड्याच ना, गाड्या कुठं आहेत हल्ली?
गाड्या जास्त नाही. मग देखावा पण हो दादा, देखावा पण दोनच आहेत काय?
ते ट्रॉले.
ट्रॉले आहेत का? ट्रॉले आहेत बघा. सुरुवातीला बैलगाड्या आहेत. श्रीराम मंदिर आहे, भालेश्वर मंदिर म्हणजे यावेळी भाल गावाचं नवीन मंदिर आहे, त्याचा देखावा साकारलेला आहे बघा भालेश्वर. काय बोलणार भाई, कसा वाटतंय तुला भाल विठ्ठलवाडीत?
पहिला वर्ष आहे, पहिल्यांदा आलोय मी. बऱ्याच वेळेला असा चाललेला जाऊ जाऊ, पण पहिल्यांदा आलो. आता बघूया नक्की, बघितल्यावर समजेल नक्की काय.
पहिल्या वर्षीचा अनुभव आहे, पहिल्यांदाच बघा.
हा पहिला वर्ष चालू ना.
दोन बैलगाडी गेलेले आहेत पुढं आणि या दोन आता ट्रॉले आहेत. टोटल किती देखावा आहेत? देखावा किती आहे टोटल?
दोन हा, चार टोटल, दोन बैलगाड्या आणि दोन ट्रॅक्टर आहेत.
ओके.
दरवर्षाची भाल गावाची पालखी ही मानाची,
दरवर्षाची विठ्ठलवाडीची पालखी मानाची.
पालखी घेऊन खांद्यावरी मिरवतान विठुरायाची, पालखी घेऊन खांद्यावरी विठ्ठल रखुमाईची.
पालखी घेऊन खांद्यावरी मिरवतान विठुरायाची, पालखी घेऊन खांद्यावरी विठ्ठल रखुमाईची.
बोला हर हर महादेव.
तुमचा सालाबादप्रमाणे असाच असतो. आपल्या या अख्ख्या पेण तालुक्यामध्ये असा होणं, असा स्त्रीचा छबीना होणं शक्य नाही.
मित्र आपल्यासोबत दिलीप म्हात्रे आहेत. ते सर्व देखावे आपण गेले मागील वीस पंचवीस वर्ष बघतोय, ते सर्व हे साकारतात. काय सांगाल दादा, कसा असतं तुमचा
आमचं एकच भवितव्य आहे की आमचा हा जो विठ्ठलाचा उत्सव आहे हा मला तर वाटतं आपल्या विभागामध्ये अखंड हरिनाम सप्ताह बोलतात. तो सप्ताह आम्ही कंप्लीट सात दिवस चालवतो आणि आठव्या दिवशी सांगता असतो. मग आमच्या मनात आलं की काहीतरी वेगळं पाहिजे, कारण आजपर्यंत जी बाहेरची लोक येतात त्यांचा मन समाधान आहे. हे डीजे वगैरे किंवा बँजो नेहमीचेच असतात, पण त्यांच्या निदर्शनात आणण्यासाठी आपण काहीतरी बाहेरचा हावभाव केला, चलचित्र देखावे असे काही दाखवले ऐतिहासिक पौराणिक. आम्ही दरवर्षाप्रमाणे आज मला वाटतं कमीत कमी अठरा वर्ष आम्हाला पुढे आले आणि अठराव्या वर्षापासून आम्ही आजपर्यंत सतत करत आलो. पण आम्हाला एवढा प्रतिसाद मिळतो की गावातले आमची पंच कमिटी, सर्व गावातले सदर सहकारी, सर्व सदस्य आम्हाला सांगतात की आपला काही नसला तरी चालेल, पण आपल्याला चलचित्र हवंय.
चलचित्र पाहिजे? बघा अशा पद्धतीने चलचित्र इथे साकारले बघा. छावा छावा साकारायचा कसा काय विचार आला?
छावा सांगण्यासाठी जेणेकरून आत्ताच नवीन पिक्चर आलेला आहे छावा म्हणून, तर आमच्या मनामध्ये संकल्पना आले की छावा हा जर आपण केला तर लोकांच्या मनामध्ये आणखी उत्स्फूर्त होईल की छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे ह्याही जे केले कृत्य आणि ह्यांना जे माव मुसलमानांनी केलेले त्यांच्यावरती अत्याचार आहे आणि तो अत्याचार दाखवण्यासाठी कशा प्रकारे संभाजी महाराज अत्याचार केला तो दाखवण्यासाठी हा देखावा आम्ही सादर केला.
जय श्रीराम. तर भाल गावात नवीनच भोलेनाथाचा म्हणजे शंकराचा मंदिर झालेला आहे भालेश्वर, आणि त्याचा देखावा इथे साकारलेला आहे बघा भालेश्वराचा. हाय भालेश्वर. तर मित्र विषय असा आहे की आमची गाडी आहे ना राम मंदिराच्या इथं आहे, आणि ती गाडी आता आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे, नाही तर आमची पालखी पुढे जाईल, मग जाणं आम्हाला कठीण होईल.
दरवर्षाची भाल गावाची पालखी मानाची,
दरवर्षाची विठ्ठलवाडीची पालखी मानाची.
पालखी घेऊन खांद्यावरी मिरवतान विठुरायाची, पालखी घेऊन खांद्यावरी विठ्ठल रखुमाईची.
छोटा युट्यूबर आहे बघा हर्षल, भाल गावातील नवीन युट्यूबर तयार होतोय. किती व्हिडिओ केल्या आतापर्यंत? चार केल्या. नाव काय चॅनलचा? हर्षल इलेव्हन. हर्षल इलेव्हन मला वाटतं ड्रीम इलेव्हनचाच भाऊच आहे. सबस्क्राईब करा भाईच्या चॅनलला. कसल्या व्हिडिओ बनवशील? चांगला मिक्स. ओके. तर मित्र बघितलं भावासला जायची घाई आहे आणि थकलाय अक्षरशः. ओय! का रे एवढी घाई का? थांब थोडा. काय झाला काय? हा?
पंढरीचा उत्सव गाजतोय विठ्ठल रखुमाईचा, वाजतोय पंढरीचा उत्सव गाजतोय विठ्ठल रखुमाईचा.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. ची वर्ग मैत्रीण निकिता दरवर्षी बघायला गेला तर पालखीलाच भेटते ही, अशी कधी भेटत नाही. कसा वाटतंय हा पालखी सोहळा?
एकदम छान.
हा, पण नाचलीस का नाही?
हो, नाचते थोडीशी.
मस्त ना? ही कोण आहे?
मावशीची मुलगी.
मावशीची मुलगी काय?
हा.
तुला कसं वाटतंय पालखी सोहळा?
जाम भारी.
मस्त. तर मित्र बघा, पालखी फायनली प्रभू श्रीरामाच्या मंदिराची इथं आलेली आहे बघा, आलेली आहे. आणि स्वागतासाठी इथे काही ज्येष्ठ मंडळी आहेत. काका, काय आज काय सोय आहे?
चहा किती माणसाचा तरी चहा ठेवता इथे? एक हजार. कसा वाटते हा पंढरीचा पालखी सोहळा विठ्ठलाचा? दरवर्षी सेवा असते इथे चहाची? दरवर्षी चहाची सेवा. झालाय का चहा? टेस्ट करू शकतो काय? झालाय काय? अप्रतिम अशी सोय बघा श्रीराम मंदिरामध्ये पांडुरंगाचा पालखी सोहळा आहे आणि येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी इथे चहाची उत्तम सोय. काका आपलं नाव काय? थोडं द्या. धनाजी रामा म्हात्रे आपलंच भावमत आहे. एकदम उत्तम अशी सोय चहाची. गेले किती वर्षापासून हा चहाचा म्हणजे आपण
आमचे जवळजवळ पन्नास वर्ष झाले.
पन्नास वर्ष झाले. पालखीमध्ये काय बदल झालाय तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे पूर्वीची पालखी आणि आताची पालखी यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आताची पालखी जास्त सुंदर आहे. पहिले कसं लहान आणि फक्त भजन असायचं.
पूर्वी फक्त भजनावर पालखी असायची. आता जर बघायला गेलं तर डीजे पासून सर्व सर्व या पालखीला आपल्या बघायला भेटते. आणि इकडे बघा संपूर्ण गावकरी इथे जमलेले आहेत लगेच. ही आपलीच मंडळी आहेत आणि आपल्या पाठीशी नेहमी खंबीर उभी असतात. एकदम अप्रतिम चहा आहे. आणि हे बाबा आहेत चेस मास्टर चेतन, बुद्धिबलपट्टू चेतनचे बाबा आहेत. मागच्या वेळी आपण गणपती बघायला गेलेलो. आणि तिकडे सर आहेत. धन्यवाद दोघांचे, जबरदस्त एक नंबर चहा. धन्यवाद. स्टार्ट आहे. तर मित्र बघा आमच्या विभागातील एक ड्रोन मास्टर, म्हणजे सध्या जर बघितलं तर ड्रोनच्या ज्या मोस्ट ऑफ व्हिडिओ असतात, आता जरी जर बघितले असतं विठ्ठलाची पण त्यांनी केली असेल, केलीस ना विठ्ठलाची पण केली. कुठलाही मंदिर असो, कुठलाही म्हणजे खेळण्याचा काय असो, हंड्रेड पर्सेंट विप्रोच्या ते व्हिडिओ असतात. एक एक नंबर आणि लाजवाब अशा ते ड्रोन शॉट मारणारा हा विप्रो आज आपल्या पालखीत भेटलेला आहे. त्याचा पण कबड्डी ऑफिशियल असा स्पेशल चॅनल आहे, नक्की त्याला सबस्क्राईब करा आणि नक्की त्याला फॉलो करा. धन्यवाद. तर मित्र आपले परम मित्र आणि त्यांची कन्या आज पालखीला आली होती. भाई कशी वाटली पालखी? ना आ नाचलीस का? आ, चिल्लू पिल्लू. चला बाय बाय. हा घरी आलेलो आहे. हा बघा सन्नाटा पूर्ण. रोहित भाई चाललेला आहे. चल bye.
Three hours later.
अद्यापही पालखीचा आवाज येते, म्हणजे पालखी अजून पोचलेली नाही. आता सकाळचे वाजलेत सव्वा सहा आणि आता मी चाललो आहे ऑफिसला. तर ती कालची व्हिडिओ एंड केला नव्हता. जर कालची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Take care, bye bye.